मित्र हो, अमळनेर शहरामध्ये म्हणजे अठ्ठावीस जानेवारीपासून तर फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपर्यंत अमळनेर शहरामध्ये तीन साहित्य संमेलन होत आहेत. अठ्ठावीस फेब्रुवारीला गजल साहित्य संमेलन आपल्या या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर तीन दोन तीन चार या फेब्रुवारीच्या दरम्यान अखिल भारतीय साहित्य संमेलन आणि त्याचबरोबर विद्रोही साहित्य संमेलन, अशा पद्धतीने अमळनेर शहरामध्ये या तीन साहित्य संमेलन होत असल्या कारणामुळे अमळनेर शहरातल्या वाचकांचा, रसिकांचा गोंधळ होतोय. आपण कोणत्या विचारांना ऐकण्यासाठी आपण कोणत्या संमेलनाला हजेरी लावली पाहिजे? सर, काय सांगा?
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, विद्रोही साहित्य संमेलनाचा मुख्य समन्वयक संयोजक म्हणून मी काम करतोय. आपल्याला माहिती आहे की तीन आणि चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शनिवार आणि रविवारी आर के नगर समोर असलेल्या भव्य प्रांगणामध्ये धुळे रोडला अठरावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन संपन्न होत आहे. असा प्रश्न विचारला जातो की हे संमेलन आपण वेगळं का घेताय? मी आपल्याला सांगू इच्छितो की सत्त्याण्णववं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन चाललंय. दोन वर्ष करोनाचे लॅप्स झाले, म्हणजे सुमारे शंभर वर्षापूर्वी पहिलं मराठी साहित्य संमेलन पुण्याला भरलं होतं. ते ग्रंथकार सभा या नावाने होतं. त्या संमेलनाचं पत्र न्यायमूर्ती रानडेंनी महात्मा ज्योतिराव फुलेंना पाठवलं आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी या पत्राला उत्तर दिलं. मी पूर्ण पत्र सांगत नाही. त्या पत्रामध्ये महात्मा फुले असं म्हणतात की तुमच्या साहित्यामध्ये, तुमच्या सभांमध्ये आणि तुमच्या संमेलनांमधून व्यक्त होणाऱ्या भावना आणि दुःख याचा आणि शेतकरी कष्टकऱ्याचं दुःख आणि भावना याचा मेळ बसत नाही. आणि म्हणून महात्मा फुले यांनी घालमोड्या दादा असं म्हणत उंटावरून शेळ्या हाकणाऱ्यांच्या या संमेलनाला जायला स्पष्टपणे नकार दिला होता. याच वेळी महात्मा फुलेंनी एक अपेक्षा व्यक्त केली होती. त्यावेळी आपला समाज शिकू लागला होता. फुले असं म्हटले की ज्यावेळी हा समाज शिकेल त्यावेळी स्वतःच्या सन्मानाची आणि स्वतःच्या स्वाभिमानाची संमेलनं तो स्वतः भरवेल. महात्मा फुलेंनी व्यक्त केलेल्या या अपेक्षेला अनुसरून विद्रोही साहित्य संमेलन हे महाराष्ट्रात होत असतं. महात्मा फुलेंचं पत्र हाच या संमेलनाचा वैचारिक पाया आहे. आणि म्हणून असा प्रश्न विचारला जातो सर की आपण या मराठी साहित्य संमेलनाच्या विरोधात का उभे आहोत? आमचा नेहमीचा आक्षेप राहिलेला आहे की साहित्य महामंडळाने समतावादी व्यवहाराला नेहमी फाटा दिलेला आहे. आपण बघू शकतात तेहतीस खंडांमध्ये ज्यांचं साहित्य प्रकाशित आहे, जगभरामध्ये एक मोठा लेखक म्हणून ज्यांना मान्यता आहे, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरेपर्यंत साहित्य संमेलनाने आमंत्रण दिलं नाही, अण्णाभाऊ साठेंसारख्या लेखकाला दिलं नाही, बाबूराव बागुलांना दिलं नाही, डॉक्टर आ साळुंकेंना दिलं नाही. आणि म्हणून या विषमतावादी व्यवहाराच्या विरोधात मानवतावादी आणि मुक्तिदायी तत्वज्ञान घेऊन विद्रोही साहित्य संमेलन उभं आहे. आणि म्हणून जनता मागच्या वर्षाच्या संमेलनात, त्याच्या मागच्या वर्षाच्या संमेलनात जनतेने उत्तर दिलं. विद्रोही साहित्य संमेलनात येणारी गर्दी वाढते, कारण जनतेचे प्रश्न मांडणारे, जनतेच्या भावना मांडणारे आणि जनतेविषयी आपुलकी असणारे लेखक हे विद्रोही साहित्य संमेलनाच्या मंचावर असतात आणि म्हणून विद्रोही साहित्य संमेलनाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी आमची विनंती आहे.
आत्ताच आपल्याला प्राध्यापक लीलाधर पाटील यांनी जी माहिती सांगितली तुम्ही लक्षपूर्वक ती ऐकली असेल. आता आपण या ठिकाणी उपस्थित असलेले रणजित शिंदे सर यांच्याकडनं एक माहिती जाणून घेणार आहोत. सर, या साहित्य संमेलनाची रूपरेषा काय असणार आहे? कारण या ठिकाणी जे डॉक्टर संग्राम पाटील यांच्या हस्ते जमीन नांगरून म्हणजे भूमी नांगरून या ठिकाणी जी पेरणी करण्यात आलेली आहे त्याबद्दलही सांगा आणि या साहित्य संमेलनाची रूपरेषा काय असणार आहे ते पण सांगा.
खरं तर अमळनेरला कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीत पूज्य साने गुरुजींचा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हा मानवतावादी विचार घेऊन जे संमेलन संपन्न होत आहे ते संमेलन आता आंतरराष्ट्रीय पातळीवर गेलं आहे. डॉक्टर संग्राम पाटलांनी त्या ठिकाणी जाहीर केलं, ज्या दिवशी वैचारिक पेरणी करून संग्राम पाटलांनी या भूमीचं या ठिकाणी भूमिपूजन केलं, त्याच दिवशी त्यांनी स्पष्ट केलं की विद्रोही साहित्य संमेलन हा साहित्याचा मुख्य प्रवाह आहे आणि या प्रवाहाला घेऊन या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. या विद्रोही साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अमळनेरकरांसाठीच नाही तर संपूर्ण राज्यातील आणि देशभरातील मराठी साहित्यप्रेमींसाठी आम्ही या ठिकाणी अत्यंत सर्वांना भावेल आणि सर्वांना पटेल अशा प्रकारचा विचार घेऊन वैचारिक आणि बौद्धिक मेजवानी घेऊन आलेलो आहोत. या संमेलन नगरीमध्ये की ज्या ठिकाणी संपूर्ण राज्यातून मोठ्या संख्येने लोक येतील त्यांना विशिष्ट प्रकारच्या चर्चांमध्ये सहभागी होण्याची संधी देखील देणार आहे आणि म्हणून बारा प्रकारच्या गटचर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे की ज्यात सर्व चळवळीतील साहित्यिकांना, रसिकांना आणि प्रेक्षकांना सहभागी होता येईल, आपला विचार या ठिकाणी मांडता येईल. त्यानंतर या संमेलनामध्ये विशेष जे उद्घाटन सत्र होईल ते उद्घाटन सत्र हे निश्चितपणे अत्यंत अत्यंत म्हणजे लोकांना भावेल अशा प्रकारे एक उद्घाटन सत्र होईल आणि यातून या संपूर्ण देशाला एक संदेश देण्याचं काम आमचे उद्घाटक करतील इतकं विश्वासाने आम्ही या ठिकाणी सांगू शकतो. त्यानंतर छत्रपती राजे संभाजी ही जी अत्यंत गाजलेली मालिका आहे, या मालिकेतील मालिकेतील हंबीररावांची भूमिका ज्यांनी केली असे सुप्रसिद्ध कलाकार अनिल गवस हे या ठिकाणी कथाकथन करणार आहेत आणि तो अनुभव वाचकांसाठी या ठिकाणी वेगळ्या प्रकारची पर्वणी देणारा असेल हे निश्चितपणे आम्ही सांगू शकतो. यानंतर या संमेलनाची मुळात सुरुवातच ज्या विचारयात्रेने होणार आहे की ज्या विचारयात्रेच्या माध्यमातून सांस्कृतिक परंपरांचं या ठिकाणी आम्ही सादरीकरण पूर्ण अमळनेर शहरात करू शकू, त्या ते देखील सगळ्यात लक्षवेधी या ठिकाणी ठरणार आहे. त्यानंतर या संमेलनामध्ये दुसऱ्या दिवशी देखील अशाच प्रकारचे विविध परिसंवाद होणार आहेत, ज्या परिसंवादांमध्ये महिला, शेतकरी, आदिवासी यासह युवक या सगळ्यांच्या संबंधित साहित्यिक आणि आजच्या प्रश्नांना धरून वेगवेगळ्या चर्चासत्र संपन्न होणार आहेत. त्यात राज्यभरातील अगदी ज्यांना सेलिब्रिटी म्हणू शकू अशा प्रकारचे लेखक, वक्ते, विचारवंत हे या ठिकाणी आम्हाला बौद्धिक खाद्य पुरवतील. विशेषतः याच संमेलनाच्या आवारामध्ये एक स्वतंत्र असं कला दालन आहे, ज्या कला दालनामध्ये मॉडर्न आर्टच्या सगळे प्रकार तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला भेटतील. अगदी अमळनेरकरांना ही सगळ्यात मोठी पर्वणी असेल, विशेषतः युवकांसाठी, की मॉडर्न आर्ट लाईव्ह प्रक्ष या ठिकाणी करून ते कलाकार दाखवतील आणि जे नामवंत असे कलाकार आहेत, ज्यात मोठ्या प्रमाणावर स्थानिक कलाकारांना संधी आहे. सोबतच विविध संस्कृतीचे प्रदर सांस्कृतिक प्रदर्शन आहेत, जसं आदिवासी संस्कृतीचं जिवंत प्रदर्शन त्या ठिकाणी असणार आहे, खानदेश संस्कृतीवरचं प्रदर्शन असणार आहे, आंबेडकरी साहित्य चळवळीची माहिती देणारं प्रदर्शन असणार आहे. असे विविध प्रकारचं प्रदर्शन एक स्वतंत्र आणि फार मोठं दालन या साहित्य नगरीचं वैशिष्ट्य असणार आहे. त्यासोबतच युवकांसाठी असलेला जो मंच आहे, या मंचावर युवकांनाच नाही तर या साहित्य नगरीत आलेल्या सगळ्या रसिकांसाठी अत्यंत गाजलेले असे प्रफुल्ल वानखेडे यांचं जे पुस्तक आहे पैशा पाण्याची गोष्ट, तर त्या पुस्तकाचे लेखक स्वतः प्रफुल्ल वानखेडेच हे स्वतः संवाद साधणार आहे आणि ही वेगळ्या प्रकारची पर्वणी सगळ्या स्तरातील प्रेक्षकांसाठी असणार आहे. बालमंच जो या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे, या बालमंचावर स्थानिक बालकांसह राज्यभरातून वेगवेगळ्या ठिकाणी बालकांसाठी काम करणाऱ्या साहित्यिक, लेखक, वक्ते, विचारवंत बालकांशी संवाद साधणार आहे आणि ती वेगळी अनुभूती या सगळ्या बालकांचं विश्व समृद्ध करणार आहे. आणि म्हणून विद्रोही साहित्य संमेलन समिती आयोजकांना असा विश्वास आहे की दोन दिवस या संमेलन आवार स्थळामध्ये पाय ठेवल्यानंतर अगदी रात्रीच्या वेळी देखील या संमेलनाच्या आवारातून आपला पाय भरणार बाहेर पडणार नाही, कारण रात्रीचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे दोन दिवस, या कार्यक्रमांमध्ये युवा वेगवेगळे कलावंत की जे वेगवेगळे संगीताचे प्रकार घेऊन या ठिकाणी येणार आहेत. अगदी रॅप हा जो प्रकार आहे, यात रॅप प्रकारातून देखील जे कलावंत नावाजलेले देशभरात असे वेगवेगळे कलावंत, अहिराणी साहित्यिक, अहिराणी कलावंत या ठिकाणी असतील. मायबोलीचं या ठिकाणी विशेष असं सत्र आमचं स्वतंत्र असणार आहे, ज्यात अहिराणी साहित्यिकांना विशेष प्राधान्य असेल आणि जे यावर आपले मतं या ठिकाणी मांडतील. तर अत्यंत भरगच्च की अगदी सांगायला वेळ पुरणार नाही, इतके कार्यक्रम, इतके वक्ते, इतके विचारवंत आणि सेलिब्रिटी या संमेलनात या निमित्ताने येणार आहे. मी आपल्या माध्यमातून, आपल्या सुप्रसिद्ध चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की जे जे हे चॅनल पाहत असतील त्यांनी आपल्यासह अनेकांपर्यंत हा या चॅनलचा हा मेसेज पोहोचवा आणि विद्रोहीचा संमेलनात येऊन या ठिकाणी विद्रोहीचा आनंद आनंद लुटावा.
रणजित शिंदे सरांनी आपल्याला या संमेलनाची रूपरेषा सांगितलेली आहे. मात्र या संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत आणि या संमेलनाला कोणकोणते नामांकित असे साहित्यिक हजेरी लावणार आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. सर, कोण येणार आहे आणि अध्यक्ष कोण आहे?
या अठराव्या विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हे मराठीमधले नामवंत साहित्यिक आणि समीक्षक डॉक्टर वासुदेव मुलाटे हे असणार आहेत. डॉक्टर वासुदेव मुलाटे यांच्या नावावर तीसच्या वर ग्रंथ आहेत आणि महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट ग्रंथ निर्मितीचा पुरस्कार त्यांना एकदा दोनदा नव्हे तर तीनदा मिळालेला आहे. पहिल्या आदिवासी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते, अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. असे नामवंत लेखक हे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ अमळनेरकरांना नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला आनंद वाटेल असे सुप्रसिद्ध कवी ज्यांचे अकरा देशांमध्ये परफॉर्मन्सेस झालेले आहेत आणि संपूर्ण जग एकेका कवितेला लाखो व्ह्यूज देतं असे सुप्रसिद्ध व्यंगकवी संपत सरल हे जयपूरवरून अमळनेरला येणार आहेत आणि ते या संमेलनाचं उद्घाटन करणार आहेत. मागच्या दोन वर्षात ज्यांच्या एकाच कादंबरीच्या तेरा आवृत्त्या संपल्या आणि ज्याच्यामध्ये अहिराणीचा अंतर्भाव आहे अशा भुरा या आत्मकथनाचे लेखक डॉक्टर शरद बाविस्कर, त्याचप्रमाणे आदरणीय आपल्या ग्रंथाच्या माध्यमातून आणि वक्तव्याच्या माध्यमातून प्रसिद्ध असणारे निरंजनजी टकले, त्याचप्रमाणे आता सध्या ज्यांच्या मताला अत्यंत किंमत महाराष्ट्रात झालेली आहे अशा ॲडव्होकेट आसिम सरोदे, हंबीरराव मोहितेंची भूमिका केलेले लेखक अनिल गवस, त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध अभिनेते किरण माने, ही मी मोजकी नावं फक्त आपल्याला सांगितली. आपण साहित्य मंडपात याल तेव्हा तुम्ही ज्या लेखकांची पुस्तकं वाचलेली आहेत अशा लेखकांशी संवाद साधण्याची संधी मला वाटतं अमळनेरकर रसिकांना विद्रोहीच्या मंडपात नक्की मिळणार आहे.
प्राध्यापक लीलाधर पाटील सरांनी आपल्याला या संमेलनाला कोण कोण उपस्थित राहणार आहेत यांची माहिती दिली. मित्रो, संमेलन यशस्वी करायचं असेल तर आर्थिक कणा खूप महत्वाचा असतो. अमळनेर शहराला अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे. या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी शासनाने सुमारे काही दोन अडीच कोटी रुपये काहीतरी जाहीर केले आहेत. त्यानंतर जिल्ह्यातले खासदार असतील, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील त्यांनी देखील आपल्या निधीतून यांना भरपूर अशी मदत केलेली आहे. त्याचबरोबर जे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे जे आयोजक आहेत ते लोकवर्गणीतून पैसा गोळा करतायत. एवढ्या मोठ्या प्रचंड पैशातून अखिल भारतीय साहित्य संमेलन हे त्या ठिकाणी पार पाडलं जाणार आहे. त्याच वेळेला समांतर विद्रोही साहित्य संमेलन यांना कुठल्याही प्रकारचे शासनाकडून निधी नाही. दोघांमध्ये तफावत आहे. एवढं मोठं शिवधनुष्य पेलायचं असेल तर निधीची गरज असेल. मग मी या ठिकाणी प्राध्यापक पवार सरांना विचारू इच्छितो, सर एवढ्या निधीची गरज असते का आणि आपल्याकडे तर पैसा नाही, आपण तो कसा उभा करणार? कारण अमळनेर नगरपालिकेच्या माध्यमातून देखील जनतेच्या कराच्या रूपाने मिळणारा पैसा या ठिकाणी खर्च केला जातो आहे आणि त्यामुळे खरोखर अमळनेरातला सर्वसामान्य माणसाला या साहित्याची गरज आहे का अखिल भारतीय साहित्य संमेलनाची? काय सांगाल?
अखिल भारतीय साहित्य संमेलनाला जो काही निधी मिळतोय त्या निधीची एवढी आवश्यकता नाही आहे, एवढा खर्च त्याला येत नाही. हा जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे. कारण गेल्या अठरा वर्षापासून विद्रोही साहित्य संमेलन जनतेच्या पैशातनं या ठिकाणी उभं राहतं. त्यांचं सात आठ कोटीचा बजेट आणि आमचा पस्तीस चाळीस लाखाचा बजेट, आणि त्यामध्ये विद्रोहीकडेच लोक मोठ्या संख्येने येतात आणि विद्रोही मध्ये जो विचार आहे तो जनतेचा विचार असल्यामुळे जनताही सढळ हाताने या ठिकाणी मदत करते. एक मूठ धान्य आणि एक रुपया विद्रोहीसाठी ही भूमिका घेऊन आम्ही गावागावामध्ये जातो. त्यामुळे सामान्य माणसालाही असं वाटतं की माझा पण एक रुपया त्या संमेलनामध्ये असल्यामुळे मी पण त्या संमेलनाला जाईल. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला येण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं वातावरण या माध्यमातून निर्माण होत आहे. याच्यात खर्च येतो, पण आम्ही खर्च पण कमी केलेला आहे. त्यातली पहिली गोष्ट आम्ही अशी केली की जे साहित्यिक येतील महाराष्ट्रातनं त्या साहित्यिकांना राहण्यासाठी व्यक्तिगत घरांमध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे. तीनशे घरांची आम्ही नोंदणी केली. सहाशे साहित्यिक घरांमध्ये राहणार आहेत, त्याच्यामुळे शून्य खर्च. नंतर या सगळ्या खर्चामध्ये खर्च कमी करण्यासाठी आम्ही जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट न देता वस्तू स्वरूपामध्ये पण लोक आम्हाला मदत करतायत. त्यामुळे मदतीची जी भूमिका आहे ही भूमिका सर्वांनी स्वीकारलेली आहे. आम्हाला कोणीही नाही म्हणत नाही, कारण विद्रोहीच्या लेखकांची किंवा विद्रोहीच्या वक्त्यांची यादी जर आपण बघितली तर लोकांनी निर्णय घेतलेला आहे की आम्हाला विद्रोहीकडे जायचं आहे. यावेळेला इतक्या कमी खर्चामध्ये चांगल्या प्रतीचं जेवण, चांगल्या प्रकारची बैठक व्यवस्था आणि चांगल्या पद्धतीने साऊंड हे सगळं देण्याचा आम्ही निश्चितपणे या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. अजून एक खर्चाचा भाग कमी करण्यासाठी आम्हाला हे जे साहित्यिक आहेत ते पण मदत करतायत. कोणताही मोठा साहित्यिक आमच्याकडनं मानधन घेत नाही, केवळ प्रवास खर्चावर आम्ही आपल्याकडे येऊ. एक विचारांची बांधिलकी असल्यामुळे आणि हे सर्वसामान्य माणसाच्या संमेलन असल्यामुळे आम्ही त्या संमेलनामध्ये प्रबोधन करण्यासाठी येऊ. प्रसंगी शासनाच्या विरोधामध्ये जे जे शासनाचे अन्यायकारक बाबी असेल त्या बाबी मांडण्यासाठी आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी हजर राहू. अशा प्रकारची भूमिका या साहित्यिकांनी घेतल्यामुळे तोही आमचा खर्च बराचसा या ठिकाणी कमी होतो आहे. त्यामुळे आपण आता तीन आणि चार तारखेला बघालच की तिकडे कोट्यवधी रुपयाचा खर्च हा जनतेच्या पैशातनं, तिकडे पण जनतेचा पैसा आहे आणि इकडे पण जनतेचा पैसा आहे. त्यामुळे किती भ्रष्टाचार होतो हे आपल्याला अजून एक बातमी पाच तारखेनंतर आपल्याला निश्चितपणे मिळेल आणि लोकांना पण लक्षात येईल की खरोखर अशा प्रकारची साहित्य संमेलनाला मदत करायची का. आमची स्पष्ट भूमिका आहे की अखिल भारतीय साहित्य संमेलनाला शासनाने मदत करू नये, त्यांनीही जनतेतनं पैसा उभा करावा आणि साहित्य संमेलन घ्यावं, हीच आमची भूमिका.
मित्रो, खानदेशामध्ये होत असलेल्या अठराव्या विद्रोही साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष माननीय श्यामभाऊ या ठिकाणी आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की अठरावे विद्रोही साहित्य संमेलन आपल्याकडे होत आहे, संमेलनाच्या निमित्ताने तुम्ही खानदेशातल्या किंवा आपल्या परिसरातल्या लोकांना काय आवाहन करणार, काय सांगणार?
अमळनेर शहरात होणाऱ्या अठराव्या विद्रोही साहित्य संमेलनासाठी आपण आवर्जून उपस्थिती दिली पाहिजे, जेणेकरून पन्नास पुस्तकं वाचल्यानंतर देखील आपल्याला जे ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही ते या दोन दिवसाच्या साहित्य संमेलनात आपल्याला विविध वक्त्यांकडून, कलावंतांकडून, विचारवंतांकडून आपल्याला ज्ञान मिळणार आहे. या साहित्य संमेलनाचं मुख्य आकर्षण असं असणार आहे, इथे येणारे विविध प्रकाशनाची पुस्तके. मागील वर्षी साहित्य संमेलनाला जर आपण बघितलं असेल तर वर्ध्यामध्ये करोडो रुपयांची पुस्तकं त्या साहित्य संमेलनामध्ये लोकांनी घेतली होती आणि त्या साहित्य संमेलनाला लोकांनी प्रतिसाद दिला होता. यावर्षी देखील अनेक विविध प्रकाशनाची पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आपण वर्षभर वाचू शकाल आणि यापुढे देखील आपल्याला आयुष्याला मार्गदर्शक ठरतील अशी पुस्तकं आपल्याला या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने अमळनेर शहरामध्ये उपलब्ध होणार आहेत. या साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष या नात्याने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल की जनतेच्या पैशातून होणाऱ्या, जनतेच्या प्रश्नांसाठी होणाऱ्या या साहित्य संमेलनासाठी आपण आवर्जून उपस्थिती दिली पाहिजे. आपल्या कुटुंबासह, आपल्या मित्रपरिवारासह आणि आपल्या सहकार्यासह आपण या विद्रोही साहित्य संमेलनाला येऊन या साहित्य संमेलनाचा आनंद घेतला पाहिजे.
एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, एक नवीन पर्व आपल्या देशामध्ये सुरू झालं. मात्र ज्यांच्यावर उपेक्षितांना न्याय देण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती त्यांनी या उपेक्षितांशी द्रोह केल्यामुळे या विद्रोहाचा जन्म झाला आणि तिथूनच ही विद्रोह सांस्कृतिक चळवळ सुरू झाली. आणि त्याच माध्यमातून आपल्या शहरामध्ये होत असणारं अठरावं विद्रोह साहित्य संमेलन दोन तीन चार फेब्रुवारीच्या रोजी दरम्यान होऊन आपल्या अमळनेर शहरामध्ये आर के नगरच्या या प्रांगणात होणार आहे. त्या ठिकाणी निश्चितच आपण उपस्थिती द्यावी असं मी आपल्याला अमळनेर सेवन न्यूजच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि हे विद्रोह साहित्य संमेलनाचे जे संयोजक आहेत, आयोजक आहेत, स्वागत अध्यक्ष आहेत, यांनी आपल्याशी या विषयावर चर्चा केली त्याबद्दल त्यांचे आभार आहे सर.
मस्त.